जग बदलत चाललं, माणसं बदलत राहिली. पूर्वीचा काळ वेगळा होता. घरातली सगळी माणसं सोबत जेवायची. त्या काळात दादा रस्ते साधी होती, माणसं सुद्धा साधी होती. हळूहळू रस्ते डांबरी झाली आणि माणसं आता डांबरट झाली. आणि म्हणून घराघरातले कलह वाढले. एकत्र कुटुंब पद्धती असायची, दुर्दैवानं ती आता राहिली नाही. फार सुंदर विषय, मी नियोजित वेळेतच पूर्ण करणार आहे. एक तासाच्या पुढे मी जाणार नाही असा शब्द दादांना देतो. अधिकचा वेळ दादांना घेणार नाही, कारण त्यांनी वेळ दिलाय, बहुतेक ते ऐकायला बसणार आहेत. आणि म्हणून धन्यवाद दादांना देतो आणि विषयाकडे वळतो. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती. पूर्वीची माणसंही वेगळी होती, साधी होती, सरळ होती, म्हणून घरामध्ये आनंद होता. आता घर भरलंय हो, पैशानं भरलंय, प्रॉपर्टीनं भरलंय, पण माणूसपणानं थोडं गारटलंय. मला कौतुक वाटलं, 10 वर्ष व्याख्यान मला चालते, असं होत नाही. 10 वर्ष व्याख्यान मला अविरत चालते आणि वेगवेगळे वक्ते बोलावले जातात आणि त्यांच्याकडून वेगवेगळे विषय ऐकले जातात. सलग 10 वर्षे असं होत नाही. हे होतं फक्त तुमच्या गावात, ज्यांच्या ज्यांच्यामुळं होतं त्यांच्यामुळं टाळ्या. खरंच विषय खूप छान आहे. मी भारावून गेलो. विषय मला दिला आयोजकांनी, मला विषय दिला. संतोषजी चव्हाण सरांनी सांगितलं, प्रमोद चव्हाण सरांनी सांगितलंय विषय घर असावे घरासारखे. बसून घ्या आता, दादा बसतील, तुम्ही बसून घ्या. इकडे उभा असलेली माणसं सगळे बसून घ्या आता, उभा कुणीच नकोय. तुम्ही नका काळजी करू, मी तुमचा वेळ कसा गेला हे तुमच्या नाही लक्षात येणार. जरा मला पेटू द्या आधी. खूप व्याख्यानं केले, खूप कीर्तन केले, पण तुमच्या गावातल्या सारखे ताट बसलेले माणसं मी कुठंच नाही बघ. त्या बाका, त्या बाका, त्या बाका. पूर्वीचे लग्न जेंट्सचं लग्न लेडीज सोबत व्हायचं, लेडीजचं जेंट्स सोबत व्हायचं. हो, आता जेंट्स लेडीज बघून लग्न होत नाही, आता प्रोफेशन बघून लग्न होत आहे. शिक्षक शिक्षिका, डॉक्टर डॉक्टरी, वकील वकिली, महाराज महाराजी, शेतकरी कुणीच नाही, नाही भेटत शेतकऱ्याला आमच्या इकडे. आणि म्हणून आता एवढा भर दिलाय त्या शिक्षणावर, एवढा भर दिलाय त्या शिक्षणावर, एवढा भर आलाय त्या पैशाला, एवढं नको तेवढं महत्व तिकडं दिलं आणि माणसं विसरले. नाही नाही, मोबाईलनं जग जवळ आलं, मान्य करावंच लागेल, केलं सुद्धा, पण त्या मोबाईलनं माणसं सुद्धा दुरवली आहेत, नाती दुरावली आहेत. घरात एकत्र बसणारी माणसं आता एकत्र बसत नाही. टीव्हीला काय लागन तुमच्या हातात नाही, टीव्ही लावणं तुमच्या हातात आहे, टीव्हीला काय येणार आहे तुमच्या हातात नाही. टीव्हीला वेळ दिला, मोबाईलला वेळ दिला. आमची पिढी भाग्यवान आहे. ए ए माझी पिढी भाग्यवान आहे, माझ्या पाठीमागची पिढी भाग्यवान आहे. कारण माझ्या पिढीतली आई म्हणजे आमची आई, आमची आई तिचा व्हॉट्सअपला डीपी नव्हता, तिची इंस्टाग्रामला स्टोरी नव्हती, तिची फेसबुकला स्टोरी नव्हती, म्हणून ती सगळा वेळ आम्हाला देत होती. म्हणून आम्ही भाग्यवान आहे, आम्हाला ती आई होती जिची फेसबुकलाही पोस्ट नव्हती. हळूहळू मोबाईलनं तुमचा सगळा वेळ हिरावून घेतला. माझ्या लेकरांचा वेळ सुद्धा माझ्या आईनं घेतलाय आणि त्या जगातले आम्ही. आताच्या आईची फेसबुकला स्टोरी, इंस्टाग्रामला स्टोरी, लाईव्ह स्टोरी. बोलतो थोडं राग येऊ द्या. दिला सगळा वेळ त्याला. आणि म्हणून माणसाचं माणसावर पूर्वीसारखं प्रेम राहिलं नाही. गड्या तुम्ही खेड्यातले, पूर्वी खेड्यातलं घर पण आणि गावातलं गाव पण काही वेगळं होतं गड्या. हा फार वेगळं होतं. बोलू, आता ते गाव पणही राहिलं नाही आणि आता ते घर पणही राहिलं नाही, नाही राहिलं. पूर्वी गावात जर एखादा माणूस मेला तर अख्खं गाव रडायचं, अख्खं गाव. आता शेजारचा मेला तरी सहज म्हणतोय आपण, रामभाऊ मेला का काल? काहीच नाही झालं, वाटत काहीच नाही. घरातला माणूस गेला तरी जास्त दुखवटा पाळला जात नाही. सध्याची परिस्थिती आहे. एक कवी असं म्हणतो, असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले, कुणी मेल तरी आता डोळे नसतात ओले. ही परिस्थिती आहे. साधी माणसं होती पूर्वीची आणि म्हणून तो जिव्हाळा होता.
योग माझा चांगला. आपल्याकडचे माजी सरपंच उत्तमजी गावडे माझ्याकडे आले. सहज त्यांनी माझ्या प्रशिक्षणात भाग घेतला आणि मला वाटतं त्याच माध्यमातून तुमच्या गावाला येण्याचा माझा योग लागला. या विषयाची गरज आहे, घरात गरज आहे, आईला गरज आहे, बापाला गरज आहे, भावाला गरज आहे, बहिणीला गरज आहे, आत्याला गरज आहे, मावशीला गरज आहे, काकाला गरज आहे, आजीला गरज आहे, आजोबाला गरज आहे. आणि म्हणून सरते शेवटी तिसरं पुष्प घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी आहे. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, भिंती रंगवल्या रे. फार मोठे बंगले बांधले, मोठे झालो.